पप्पा, आज मला ताक प्यायचंय ना.
हा, ते फ्रीज मध्ये ठेवलंय ताक.
जाऊ दे मग, थंड झालं तर पितो ना.
अरे थांब थोडा वेळ.
मग गरमच पितो ना.
अरे फ्रीज मध्ये ठेवलंय, ती लाईट नाही त्याच्यामुळे मी ठेवलंय.
हं.
जेवण झालं का मग आपण ताक.
नाही, मला प्यायचंय.
थोडा वेळ थांब. काय
इकडे या ना.
आता हिचं काय आहे?
अहो तुम्ही दूध आणलं होतं ना,
हा
हे पण ते कसं फुटलंय?
आता कस काय फुटलं म्हणजे?
असं कसं दूध आणलं तुम्ही? हे ते कसं झालंय? जिऱ्यासारखं वास येऊ राहिला त्याचा.
अरे पण मी एकच पिशवी दूध आणलं तेवढं.
हा तीन पिशव्या आहे काय?
हा कुठे?
हे एक आणि या दोन दूध पिशव्याच होत.
ए येडी का काय तू?
काय?
अगं याच्यावर निदान
अरे देवा,
हे दूध पिशवी आहे, हे ताक आहे, वास येत नाही का तुला?
कोणी वाचलंय? एक तर लाईट नाही, स्वयंपाक झाला म्हणलं. तुम्ही मला सांगितलं नाही दूध ताक आणलंय का काय? मला वाटलं दूधच आहे. मी तुम्हाला एक छोटी एक मोठी पिशवी आणायला लावली होती.
अगं मी एकच आणली दुधाची पिशवी आणि दोन ताकाच्या पिशवी आणल्या. तुला आणल्या आणल्या इथं मी म्हणलो काही इथं पिशवीत ठेवलंय.
बाई मला काय माहिती, मी आता ताका वाटून दिले. काय माणूस आहे ते, पोर दुधाचा चहा लागतो त्याला, तो कोरा चहा पित नाही माहिती का? हे बघ आता काय उपयोग घ्यायचा बा बरं, काय चूक आहे हा असं फुटले.
मी आता आणणार नाही दूध पिशवी.
पण आता चूक तुमची. हे कसं बरं आहे, हे बघा खिरत झाड आहे माझे एक पाय.
अरे तू कशी येडी आहे, तुला वाचता येत नाही का? गाय गाय काही टाकून देशील का?
अहो मी वाचता येतंय मला, पण मी पाहिलंच नाही ना. मी काय केलं, मला वाटलं दूध आहे, मी धरलं पिशव्या फोडल्या तशा पातेल्यात वाचल्या आणि मग ते उकळे आले, मग पाहिलं.
याचा रंग वेगळा आहे, इथं अगस्ती दूध नाव आहे, याच्या याचा रंग वेगळा आहे, जिरा ताक एवढं मोठं नाव लिहिलंय. हा
एक मिनिट आहे, गोंदा कसा झाला? गोदावरी दूध पण राहते, गोदावरी दूध राहते ना, अगस्ती दूध आहे, गोदावरी दूध आहे. मला काय माहिती ताक आहे, मी नंतर पाहिलं. आता तुम्ही आले तेव्हा पाहिलं, मला काय माहिती.
आता त्या कोराच्या मी काय दूध आणायला रिकामा नाही.
आता नका आणू दूध.
हे सत्तावीस रुपयाची दुधाची पिशवी आणली होती, हे दहा दहा रुपयाचं ताक सत्तेचाळीस रुपये लागले. ते बी पैसे माझ्याकडे नव्हते, दुसऱ्याकडून पन्नास रुपये घेत.
हे बाय आता आहे ना खिरस झालाय, खिरस घ्या खावल्या बाय, खिरस झाला आता.
ते तूच खाय आता.
मग तुम्ही माझ्यावर काय उकडून राहिले?
अगं मी एवढ्या लांब उन्हात आणायचं गावामध्ये दूध पिशवी आणायला गेलो.
चूक माझी नाही. आणि तुम्ही एवढे कशी येडे, तुमचं डोकं आहे का खोकं आहे?
काय
आठ वाजता लाईट जाते या आठवड्यात, माहिती ना तुम्हाला? आठला गेली की चारला येते. ताक आणलं मग मला सांगायचं, तुम्ही काय बोलले? पाहुणे आणलं घेणं नाही राहिले एवढंच बोलले. ताकाचं बोलले का नाही मी ऐकलं नाही, मी कपडे धुत होते. मग ताक आणून फ्रीज मध्ये ठेवलं, फ्रीजला लाईट आहे, गार होऊन थंड होऊन गेलं असतं का ते?
ते बाहेर राहून आहे ना ते खराब झालं असतं दूध आणि ताक, म्हणून मी फ्रीजर फ्रीजर मध्ये ठेवलं होतं. तर माऊली मागत होता दूध पिशवी, त्याला म्हणलं थोडा वेळ जाऊ दे, जेवल्यानंतर आपण ताक पिऊ.
मग अहो जेवल्यानंतर तुम्ही जेवण सुद्धा करेल नाही अजून. तुम्ही काय काय तुमचं डोकं चालत काय माहिती. मला सांगायचं दुधाची एकच पिशवी, मी दोन ताक पिशवी आणली. माझं माझं कधीच नाही असं झालं, आज झालं. डायरेक्ट खेळच बनवलाय त्याचा.
पाय बरं आता हे मोल्या महागाचं दूध जिरा मला प्यायचा होता, म्हणजे सत्तेचाळीस रुपयाचं नुकसान झालं. आ, पैसे का झाडाला लागत आहे का तुला? नीट लक्षात येत येत नाही का ग? हा
अहो नीट लक्ष दिलं मी, मला काय माहिती ते दूध आहे का ताक आहे.
काय तू पुढे ना.
जाऊ आता, कधी होत माणूस माणसाकडून चुकावत आहे, कधी मध्ये होत असं. मग आता काय तुम्ही काय त्याच्यावरून काय एवढे राहिले आणला का आणू दूध नाही आणलं काय मरून नाही जात माणूस.
मी दूध आणणार नाही आज, कोरा चहा प्यायचा. त्या पोराला ताक प्यायचं होतं माहिती का?
दादूला आहे ना खरं चहासाठी मी दूध आणाय पाठवलं होतं. रात्रीचं दूध आहे ना, आता लाईट नाही राहत ना, रात्री थोडंसं दूध होतं, फुलपात्र अर्ध फुलपात्र दूध होतं, ते दूध पण तापवलं, पण सकाळी फुटून गेलं लाईट ना. तुम्ही फ्रीज बंद केलं,
आता ते काय गोळीत बसली, दे ना फेकून आता ते.
फेकून नाही यायचं ते, ते गोरक्षे ते फेकाय नाही लागत, ते पाण्यात टाकावं लागत, ते आपल्याला पाप लागेल पाण्यात.
मग गॅसही वाया गेला, दूधही वाया गेलं, पैसे वाया गेले. लईच हुशार बायको भेटली.
किती गेल अहो गॅस किती पाचच मिनिटं उकळी गेली लाग त्याला. त्याला दिलं ओतून भांड. खरं नाही
आता याच्यात वाटायची काय गरज होती का? तिकडे पाटात ओतला असता ना ते.
पाटात नाही वाटत गटारी मध्ये.
आता मी जातो गावामध्ये, त्याला ताकाची पिशवी आणतो. मी काय दूध आणणार नाही आज, दिवसभर कोरा चहा प्यायचा. तुझं दूध द्या बाय, मम्मीने दुधामध्ये ओतलं माऊ, खराब
मला काही
माझं खाऊ घेतलं दूध जा तिकडे मी.
केलं त्या बाय. त्याच्यासाठी आता जावंच लागेल गावात मला.
अरे माहीत चूक झाली, तुमची चूक झाली. तुमचं काम होतं या बाय, या दोन ताकाच्या पिशव्या बाजूला काढून घ्यायच्या, दही तुझी दूध पिशवी.
पप्पा मला दूध टाक द्या, मी आताच गावातून आणलं होतं ते दूध ताक.
माऊ चुकून झाला, मला वाटलं दुधाचे.
दूध नाही त्याच्यात.
मग तुम्ही येडे कसे एवढे, तुम्ही सांगता नाही येत का या दोन पिशव्या ताकाच्या आहे?
अगं ताक मम्मी त्याच्यावर बोली, त्याच्यात आहे ना दूध राहतं, याच्यात काही दूध राहतं, याच्यात काही ताक राहतं.
मग तू एवढं छान आहे, तुम्हाला सांगायचं ना का मम्मी या दोन ताकाच्या पिशव्या आहे, ही एक दुधाची पिशवी.
मी सांगितलं होतं, मी सांगितलं होतं तुम्हाला ऐकलं का नाही?
हा मी काम करत होते, मी ऐकलं नाही. तुम्ही एवढे कशी येडे,
मला बोललं का नाही तू?
मस्त बसले आरामशीर ना, आता लागला भांडायला.
अरे मग नाही आता मी नाही लावणार, पप्पा सांगतो.
जायचं एका कारण एक दूध पिशवी घेऊन ये. मी देते पैसे, पप्पा का नको, तू जाय बाई, तुला चहा दुधाचा लागतो.
नाही नाही मी असं मला उद्या मी नाही लावणार बाबा.
अरे मग आपल्या मग संध्याकाळी दूध नाही चहाला,
नाही नाही नाही.
मग चहा कस काय पिशील?
ही आई आणि मम्मी.
अरे आई टपरीवर झाली ना कोपऱ्यावर.
तू आता कोराच चहा पे, त्याच्या काही नादी माग लागू नको.
मला आवड आवडतोय कोरा. माझ्या दारात असा ताजा ताजा गवती चहा आहे, मस्त आल्ला टाकून मी कोराच पेते.
हा, मग कोराच प्यायचा. को- कोरा चहा आहे ना?
मला नाही काही, मी पेते.
हा.
पण मग त्याला लागतो दुधाचं माहिती ना.
नाही नाही, कोरा चहाचीच सवय लावा आता.
मला तर चहा आणि मळमळ हो राहिली उलटी.
कोरा चहा आहे ना, आरोग्याला चांगला राहतो.
ते पिशवीचं दूध आहे ना, खराब राहतं.
मी त्याला आता ताकाची पिशवी आणायला जातो. उन्हात आणायचं, मी त्याला काही घेऊन जात नाही. आणि
बरं या ताक पिशवी घेऊन आता काय करते दादा, तुम्ही जेवून जाते का नाही?
हम्म, त्याला नको नको, मी पहिले ताक घेऊन येतो. मला इथे मोकर गरमाट झालंय.
जा एखादा ज्यूस घेऊन या एखादा पार्सल.
हा, आणतो ना.
आले ना, आले ना.
माऊली, उन्हात नको खेळू, घरात वय. माऊ, घरामध्ये जाय, मी ताकाची पिशवी आणायला चाललोय.
थांबा थांब थांबा, एक मला एक थांबा, इथून येत दाखवतो सारखा.
वय लवकर, मी बॅट फेकून देईल बरं. जाय लवकर. ती काच फुटल ना गाडीची. जाय लवकर घरामध्ये आणि मी ताकाची पिशवी घेऊन येतो. तवर झोप काढ, बाहेर खेळू नको उन्हाचं.
या हा साडेसात खेळतो.
जाय. जाय लवकर.
चला का?
हा, तसं नाही का? दादा.